सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असणार आहे रेसिपी रिलेटेड, म्हणजेच उद्या आहे आषाढी एकादशी आणि तुम्हाला नेहमी नेहमी तो साबुदाणा खिचडी, वडे किंवा मग भगरीचा किंवा वरईचा भात, धिरडे हे खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर आजची रेसिपी खास तुमच्यासाठी. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याची पुरी. तर एकदम छान अशी ती पुरी बनते आणि उपवासाला चालणारी पुरी आहे. तर आपण त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पहिले बघूया. तर मी इकडे घेतलेले आहेत हे उकडलेले तीन बटाटे, हे आहे भगरीचं पीठ, जी की आपली भगर असते ती मी मिक्सरमधनं दळून घेतली आहे. इकडे एक वाटी तेल आपल्याला पुऱ्या तळण्यासाठी लागेल. ही आहे हिरव्या मिरचीची चटणी, म्हणजे फक्त हिरवी मिरची मिक्सरमधनं काढून घेतली आहे. आणि हे आहे सेंधव मीठ, तुम्ही साधं मीठ पण घेऊ शकताय. चला तर आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले आपल्याला हे बटाटे असे किसून घ्यायचे आहेत. तर हे बघा, हे बटाटे मी अशा प्रकारे किसून घेतलेले आहेत. आता यात मी टाकणार आहे हे भगरीचं पीठ, जे की मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. तर हे मला अर्धी वाटीच लागणार आहे. तर आता मी टाकत आहे ही हिरवी मिरची, जी की मी मिक्सरमधनं बारीक करून घेतली आहे. त्यानंतर मी ॲड करत आहे हे सेंधव नमक चवीनुसार. मी हे थोडंसं पाणी ॲड करते यामध्ये. आता करा बंद. तर आता हे पीठ माझं मळून झालेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. आता हे आपल्याला दहा मिनिटे भिजवत ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण करणार आहोत पुऱ्या. तर आता आपले दहा मिनिटे झालेले आहेत. आता मी हे छोटासा उंडा घेते ह्या साईजचा आणि इकडे मी घेतला आहे प्लॅस्टिक. याला तुम्ही खाली तेल किंवा पाणी लावू शकताय आणि अशा प्रकारे पुऱ्या थापून घ्यायच्या आहे आपल्याला.
पुरी थोडीशी जाडच ठेवायची आहे. जाड पुरी असली की ती टम्म फुगते. तर ही अशी साईज तुम्ही ठेवू शकताय. आणि इकडे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तर ते
तर नंतर मी ही पुरी तेलात टाकली आणि तुम्ही बघू शकताय ती पुरी किती छान अशी टम्म फुगलेली आहे. आणि कलर पण बघू शकताय किती सुंदर आलेला आहे.
तर फायनली आपली बटाटा पुरी रेडी आहे. तर तुम्ही बघू शकताय किती टम्म फुगली आहे आणि ही खरंच खायला खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर ही पुरी आपण दह्यासोबत किंवा जी शेंगदाण्याची आमटी असते त्याच्यासोबत किंवा मग शेंगदाण्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली कशी नाही. आणि तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.